शिवसेना ठाकरे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख संगीता चव्हाण यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. हॉटेल राजलक्ष्मी, बार्शी रोड, बीड येथे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दुपारी बारा वाजता ही माहिती दिली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या महिला जिल्हा प्रमुख संगीता चव्हाण या महिला आयोगाच्या सदस्या देखील आहेत. त्या गेली अनेक वर्षापासून ठाकरे गटामध्ये त्या महिला जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होत्या. मात्र सुषमा अंधारे यां यांच्यावर नाराज होऊन त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला अस बार्शी रोड, बीड या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे.
मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला रामराम करून आदरणीय उपसभापती नीलमताई गोरे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ह्या बीड जिल्ह्याचे आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक आणि अनिलदादा जगताप यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी बाळासाहेबाची शिवसेना यामध्ये विचार केलेला आहे जाण्याचा.